तरी साहेब, तुम्ही सुद्धा मोठ्या सहभागी होणार आहे, किती संख्येने सहभागी होणार, कसा असणार?
नाही, हे जे मोर्चा काढण्यात येणार आहे ते एका क्रूर घटनेच्या निषेधार्थ आणि ज्या प्रकारे त्याला दाबण्याचा प्रयत्न सुरुवातीला करण्यात आला होता, पोलिसांची त्याच्यामध्ये काय भूमिका होती, सरकारमध्ये बसलेले लोकांची काय भूमिका होती, हे सगळ्याचा निषेध करण्यासाठी आणि आजपर्यंत ज्या प्रकारे एक ठोस मेसेज maharashtraला देण्याची आवश्यकता होती ते मला असं वाटत नाही की आतापर्यंत मिळालेला आहे तसा मेसेज. म्हणून सर्व जाती धर्माचे लोक आपल्या राजनैतिक पक्ष, आपली जात, धर्म सगळं विसरून एक माणुसकीच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सरकारवर दबाव टाकण्याची आवश्यकता आहे. आणि अशा प्रकारची घटना कुठे झाली तर समाज सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन याची निंदा करणार आहे, सरकारवर प्रेशर टाकणार आहे, याच्यातून एक मेसेज जाणार आहे. तर आम्ही तर सहभागी होणार आहे. मी लोकांना विनंती करणार आहे, तुम्ही कोणत्या पक्षाचे आहे, कोणत्या जातीचे आहे, धर्माचे आहे ते सगळं विसरून एका मा एका माणसाला ज्या प्रकारे क्रूर प्रकारे हत्या करण्यात आलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावं.
एकीकडे मागणी घटना ही होत आहे, एकीकडे दुसरीकडे जर आपण पाहिलं तर लक्ष्मण हाके सुद्धा याच मुद्द्यावर रस्त्यावर उतरले. त्यांनी सुद्धा श्रद्धांजली संतोष देशमुख यांना वाहिली. परभणीचं प्रकरण, तर दुसरीकडे आता मराठा समाज सुद्धा मोठ्या संख्येने उतरलेला आहे. हे वाटत आहे की राजकारण होऊ नये, संतोष देशमुख कुटुंब या सगळ्या परभणीचा मार्ग मागं पडतो हा मुद्दा.
काय आहे की जेव्हा मी संतोष देशमुखच्या ज्या बॉडीचं ते व्हिज्युअल्स बघितलं होतं, फोटो बघितलं होतं, विश्वास बसत नाही होतं की maharashtraसारख्या पुरोगामी राज्यामध्ये अशा प्रकारची घटना होत आहे. आणि त्याच्यानंतर ज्या प्रकारचे गुंड प्रवृत्तीचे लोकांचे नाव समोर येऊ लागलेलं आहे, त्यांना कशा प्रकारचे राजनीतिक हे त्यांचं पाठबळ देण्यात येत होतं. कुठेही आम्ही एक एक्झाम्पल देत नाही की इथे आज एक चांगला मेसेज जात आहे की अशा प्रकारची घटना कुठे घडली असेल तर मरणारा माणूस कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे हे महत्त्वाचं नाही आहे. आपण सगळ्यांनी अशा प्रकारचे कृत्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे एकत्र येणार आहे.
ह्याच प्रकरणातून वाल्मिक कराडचं जे आहे या ठिकाणी ते त्यांची आई सुद्धा काल बसलेल्या होत्या, त्यांनी सहा तास त्यांनी सुद्धा आंदोलन केलं, त्या पोलिटिशियन समोर बैठक होती. असं वाटत नाही का की बाबा हे प्रकरण वेगळ्याच ठिकाणी चाललंय म्हणून मुद्दा इकडे राहतोय आणि प्रकरण इकडे जातोय?
काय आहे की पोलिसांनी खऱ्या अर्थाने चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन केलं असतं आणि जेव्हा हे संतोष देशमुखच्या हत्या झाल्यानंतर ज्या प्रकारे तिकडच्या एरियातले कशा प्रकारचे काय काय धंदे सुरू होते, कशा प्रकारचे हत्या, अनेक हत्यामध्ये कोण कोण लोक सामील होते, कोणाला त्यांना पाठबळ मिळत होता, हे सगळं बघून मला असं वाटतं की पोलिसांनी आजही आपली प्रतिमा वाचवण्यासाठी की नाही आम्ही चांगलं काम करणार आहे, जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कडक कारवाई करणार आहे. त्याप्रमाणे असं नाही आहे की आज मोर्चा काढत आहे म्हणून पोलिसांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे, सरकारने ॲक्शन घ्यायला पाहिजे. न्याय असेल, पोलीस असेल, त्यांनी आपलं प्रामाणिकपणे काम केलं तर मला असं वाटत नाही की maharashtraमध्ये कुठेही अशा प्रकारची घटना घडणार आहे.